नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. साक्री तालुक्यातील शेवटच्या दिवशी दिगंगाची उडाली मोठी झुंबड. उमेदवारी अर्ज भरलेत सर्वांनी. चंदू चव्हाण देश सेवेसाठी पुन्हा सक्रिय. हिंदू युवा व युवा मराठा क्रांती यांनी दिल्यात शुभेच्छा. धुळे जिल्हा माळी समाजातर्फे वधूवर परिचय मेळावा झाला संपन्न. साक्री तालुक्यातील दिग्गजांची उमेदवारी गोकुळ शिव परदेशी, हर्षवर्धन दैते, मंगलताई पाटील, सचिन देसले, मिलिंद भार्गव, लीलाताई सूर्यवंशी रिंगणात. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांची अक्षरशः झुंबड उडाली. साक्रीचे नानासाहेब नागरे यांचे खंदे समर्थक असलेले गोकुळ परदेशी यांनी याच गटातून भाजपतर्फे आपला अर्ज दाखल केल्याने या गटात जोरदार लढत रंगणार आहे. दरम्यान गोकुळ परदेशी हे विद्यमान पंचायत समिती सदस्य होते. तसेच कासारेतून सचिन देसले यांनी महाविकास आघाडीकडून आपला अर्ज दाखल केला. कासारे गटातून याआधी विशाल देसले यांची दावेदारी मानली जात होती, त्यामुळे सुरुवातीला त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे सांगितले जात होते. दरम्यान भामेर येथील संजय भामेर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच पोपटराव सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान भाजपाचे दोंडाईचा येथील कृषी सभापती नारायण भाऊसाहेब पाटील यांनी भाजपाच्या जागा येतील असाही दावा केला. साक्री तहसीलदार कार्यालय एकच झुंबड उडाली, त्यात चोरट्यांनी मोठ्या रकमांचीही हातसफाई केली. पन्नास हजार, तीस हजार, दहा हजार, पाच हजार अशा मोठ्या रकमांचे किस्से कापले गेले. याला प्रशासनाचे नियंत्रण न होते असे नागरिकांचे म्हणणे पडले.
गेल्या कित्येक वर्षापासून आपण काम करत आहोत, परंतु दोन हजार तीन नंतर अपक्ष निवडणूक लढवली. त्याच्यानंतर कुठल्याही राजकीय पदावर नसताना ग्रामपंचायतीत तीन वेळा पॅनल लढवले, परंतु स्वतःच्या घरात कुठलं पद घेतलं नाही. आणि वीस वर्षाच्या सलग गॅपनंतर आता प्रथमच जनतेच्या सेवेसाठी, काटवान परिसरातल्या समस्यांसाठी जो काही जिल्हा परिषदे माध्यमातून जो काही भरीव निधी येईल तो प्रत्येक गावापर्यंत पोचवाय पोचवण्यासाठी व आरोग्याच्या काही ज्या समस्या आहेत, जसे आता काटवानमधून एखादा पेशंट जर काही झाला तर त्याला साक्री आणल्यानंतर इथं दहा मिनटं देखील ठेवलं जात नाही, त्वरित सांगतात की धुळे येथे रवाना करा. तर वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करून इथे जनरल रु साक्रीसाठी मोठ्या रुग्णालयाची व्यवस्था कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील राहील. काटवान भागातील पाणी, रस्ते, आरोग्य, स्वच्छता हे कामं करण्यासाठी कटिबद्ध राहील. अपक्ष उमेदवारीचा एक अर्ज टाकला व भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक अर्ज टाकलेला आहे.
पण मध्ये अशी चर्चा होती का शिवसेनेचं तिकीट तुम्हाला कन्फर्म झालेलं आहे.
चर्चा खूप असतात, परंतु मी अपक्ष निवडणूक लढण्यासाठी फॉर्म भरलेला होता, पण काही नेते मंडळींच्या आग्रहास्तव, मित्रमंडळीच्या आग्रहास्तव पक्षाचा ऐनवेळेस फॉर्म भरावा लागला.
बरं, राज्यात आज महाविकास आघाडीची सरकार आहे, तर मिनी मंत्रालय यामुळे आज जिल्हा परिषदेचे तर इथं देखील भाजप सरकार येऊ शकते का नाही?
काम करणाऱ्याला सरकारची गरज लागत नाही, पाठपुरावा करणारा व्यक्ती पाहिजे. कारण सरकार असलं नसलं तरी गेल्या वीस वर्षापासून मतदारसंघात सात ते आठ कोटीचे कामं आपण कुठल्याही पदावर नसताना केलेले आहेत. यापूर्वी देखील सरकारच्या दरबारी जनतेचं म्हणणं मांडून कामं निश्चितच ओढून आणण्याचा प्रयत्न करेल.
निवडणुकीचे नामनिर्देशन फॉर्म भरण्याच्या आजच्या दिवशी पूर्ण या धुळे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक छप्पन्न जे काही गट आहेत त्या गटामध्ये उमेदवार पक्षाने दिलेले आहेत. तसेच पंचायत समितीचे पण चारही तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिलेले आहेत. खरं म्हणजे आज जरी महाराष्ट्र शासनामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं लोकांनी कौल दिला होता, परंतु आमच्या मित्र पक्षांनी आमच्याशी धोकाधडी केली आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार हे तीन तिगाडू सरकार काम बिगाडू असं या महाराष्ट्रामध्ये सरकार आलेलं आहे. परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा जनता भारतीय जनता पार्टीला न्याय देईल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या धुळे जिल्ह्यावर धुळे जिल्ह्यावर सत्ता काबीज होईल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्वसामान्य एखादा गरीब असेल, एखादा सर्वसामान्य आदिवासी असेल, दलित असेल, कष्ट करणारा मजूर असेल, त्याच्या ज्या काही मूलभूत गरजा असतात त्या गरजा शासनाच्या माध्यमातून जिल्हा परिषदमधनं सोडवल्या जातात आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जर या ठिकाणी लोकांनी कौल दिला आणि भारतीय जनता पार्टीचा जर झेंडा या धुळे जिल्हा परिषद जर फडकवला तर खऱ्या अर्थाने या जनतेचं न्याय मिळेल, या जनतेचे कामं होतील आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी पक्षाच्या तर्फे उमेदवारी करतोय आणि लोकांकडे आम्ही जनकौल मागणार, लोक आम्हाला कौल देतील. कारण गेल्या पाच वर्षामध्ये आमचे महाराष्ट्राचे नेते आणि आत्ताचे विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी अनेक चांगले कामं केलेत.
त्यांच्या टीममधले असलेले अनेक चांगल्या मंत्र्यांनी, मग त्यात जयकुमारजी रावल साहेब असतील किंवा केंद्रातले सुभाष बाबा भामरे असतील, यांनी जिल्ह्यामध्ये चांगले कामं केलेले आहेत आणि जनता खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जिल्हा परिषद असेल, पंचायत पंचायत समिती असेल, त्यांना न्याय देईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.